नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे खामगाव, जात आहे मध्यम स्टेपल आवक आली तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आली बावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे ऐंशी रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार पाचशे सत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल आवक आली अठ्ठावीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आली एकोणीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्व दर भेटले सहा हजार पाचशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती यावल जात आहे मध्यम स्टेपल आवक आली तेवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे नव्वद रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.